आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
भूषणगडच्या श्री हरणाई देवीच्या अकरा रोजी यात्रा. खटाव तालुक्यातील किल्ले भूषणगड येथील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या भूषणगडची ग्रामदेवता जागृत देवस्थान श्री हरणाई देवीच्या नवरात्र महोत्सवानिमित्त गुरुवार दिनांक तीन रोजीपासून अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात झाली आहे. नवरात्र उत्सवानिमित्त देवस्थान ट्रस्टतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी दिनांक तीन ते अकरा ऑक्टोबर दरम्यान पारायण सोहळ्याचं आयोजन केलं आहे. गडावर श्री हरणाई देवीच्या प्रांगणात दररोज ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ, सुश्राव्य कीर्तन, भजन, काकड आरती आदी कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक अकरा रोजी सकाळी हरिभक्त परायण हरिभाऊ मोरे महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता होणार आहे. शुक्रवारी दुपारी एक वाजता श्री हरणाई देवीची हजारो भाविकांच्या उपस्थितीत पालखीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी नवरात्र उत्सव कार्यक्रमासाठी गडावरील श्री हरणाई मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांनी यात्रा काळात देवीच्या दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री हरणाई देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.